पर्यावरण समतोलासह नदी प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजनांवर समाधानकारक चर्चा झाली. इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता पुढील चार पिढ्यांसाठी उपयुक्त असं ज्ञान देण्यासाठी अभ्यासक्रम हवा, अशी मागणी कृषी प्रयोगशील जिल्हा असलेल्या नाशिकच्या राष्ट्रीय परिषदेमध्ये करण्यात आली. पर्यावरण समतोलसह नद्यांमधील प्रदूषण रोखण्यासाठी भारतातील प्रथमच एक दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन नाशिक पुणे महामार्गावरील नाशिक क्लब हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आलं. अधिवेशनाचं उद्घाटन IISDचे महासंचालक डॉक्टर श्रीकांत के पाणीग्रही यांच्या शुभ हस्ते पार पडलं. DRMK memory foundation, K consultation, mental health AIIMS आणि ARDSI Nashik शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं आणि दिल्लीच्या क्लायमेट चेंज संस्थेबरोबर IISD व CMI institute for sustainable development आणि कार्बन मायनस इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं परिषदेचं आयोजन करण्यात आलं. परिषदेमध्ये नद्यांमधील प्रदूषण, शहरांमधील किंवा छोट्या गावातील कचरा निवारण व्यवस्था, विविध व्यवसायाचे कारखाने, पाण्याचे प्रदूषण या विषयावर चर्चा झाली. परिषद सत्राचे अध्यक्ष चंद्रकांत मोहिकर आणि हरीश हिंगोले हे होते. तर प्रसंगी गृहनिर्माण सल्लागार के अशोक नटराजन, वन वॉटर रिसर्च फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर पंकज कुमार संपत, IISc समिती तज्ज्ञ डॉक्टर मोहन कुमार, विजय चरहाटे, गोवा येथील PWD माजी अध्यक्ष आनंद वासुंदर, नाशिक MVP सहयोगी प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर पवार, PB कृषी पुनर्जीवनचे शास्त्रज्ञ डॉक्टर कैलास आणि परिषदेचे यशस्वीरित्या पार पडण्यासाठी मेंटल हेल्थ संस्थेच्या संचालिका आणि डॉक्टर मंगल कर्डिले, विक्रम आहिरे, पूनम पाठक, प्रणिता होनराव यांच्यासह केस कन्सल्टेशनचे पूर्ण टीम यांचं सहकार्य लाभलं. प्रमुख पाहुणे म्हणून पर्यावरण आणि पाणी क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. नाशिकमधील आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सरकारी यंत्रणा, त्याचबरोबर दिल्लीतील आणि देशाच्या सर्व कोपऱ्यातून तामिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, ओरिसा, गोवा, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यांमधून सर्व तज्ज्ञ मंडळी उपस्थित होते.
जेव्हा आपण मलनिस्सारण याची गोष्ट करतो आहोत, तर सध्या नाशिकमध्ये हे प्रकल्प सुरू झालेले आहेत, मोठ्या प्रमाणावर आहेत आणि यामध्ये के कन्सल्टेशननी एक प्रमुख भूमिका करावी असं या मान्यवरांचं म्हणणं आहे. आणि ती भूमिका अशी आहे की जसं मी ऑगमेंटेशन हा विषय केला, तर STPचं ऑगमेंटेशन करणे म्हणजे त्याची प्रत सुधारणे आणि ज्या प्रकारे तो मळ जो आहे तो आपल्या नदीमध्ये मिसळतो आहे, तर यामधलं जे एक विशिष्ट के कन्सल्टेशनचं जे काम आहे ते त्यांनी असं मला सांगितलं की नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनसाठी तुम्ही तो एक पायलट प्लांट करा आणि हा पायलट प्लांट आम्ही विनाशुल्क विनाशुल्क आम्ही नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनला आम्ही देऊ इच्छितो. तर या संदर्भामध्ये त्यांनी जरूर आम्हाला संपर्क साधावा आणि आपल्याला नाशिकचं मलनिस्सारण जी काही पद्धती आहे आपल्याला चांगल्या प्रकारे सुधारून घेता येईल. आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने जे काय आपण बघतो आहोत की आपल्याला त्याची कपॅसिटी वाढवायची आणि चांगलं पण द्यायचं आहे, कारण तेच नदीत मिसळणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला हे संसर्ग होऊ नये यासाठी के कन्सल्टेशन एक नैतिक जबाबदारी म्हणून.
शॉर्टेज भी है और क्वांटिटी में कम है और क्वालिटी भी बिगड़ते जा रहा है, तो इसलिए एग्रीकल्चर प्रोडक्शन काफ़ी कम हो गया है और कम, तो इसी के लिए बहुत कुछ स्टेप्स लेना पड़ेगा बहुत। तो हम लोग का इधर विचार विमर्श करके केवल नासिक के लिए नहीं, ये सारा देश के लिए क्या हो सकता है जो नासिक का से शुरुआत होगा इसका लीडरशिप में। ये इधर बहुत सारे देश से जाने माने लोग आए हैं और ये काफ़ी सक्सेसफुल रहा है। और मैडम डॉक्टर मंगला क्राडिले और उनका हस्बैंड शिशिर क्राडिले का मेमोरी में, स्मृति में ये प्रोग्राम का आयोजन किए हैं और वो नासिक का वाटर के लिए और सारा देश और पृथ्वी के लिए काफ़ी अच्छा काम करके गए। आज उनका द्वितीय पुण्यतिथि है और नासिक में लोग ही इसको समा
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.